हॅलो मित्रांनो, तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आत्ताच मस्तपैकी उठलो आहे आणि 8 तर वाजून गेलेत, पण आपला ब्लॉग अजून आला नाही, कारण की काल शुभमदाच्याच फोनमध्ये एडिट वगैरे केलेला आणि अपलोड पण शुभमदाच्याच फोनमधून केलेला, पण काय माहीत काय आलं, अपलोडच होत नाही. तर आता बघू, तो पण गेला आहे कामाला, मी तर नाही घरी आहे, पण मोठा सीन झाला आता. एक नंबर ब्लॉग किती अर्धा अर्ध्या तासाचा होता वाटतं, पण भरपूर मजा केलेली त्यामध्ये. तर आता बघूयात काय होतं आहे. तो संध्याकाळी येईल तेव्हा बघायला भेटेल काय आलं आहे, तेव्हा संध्याकाळी अपलोड होईल तो, पण बघू काय होतं आहे. तर आता बघूयात, आत्ताच उठलो आहे, मस्त फ्रेश वगैरे आंघोळ वगैरे करतो आणि जायचं आपल्या स्टेशनला. तर आपला भाई येतो आहे, मनिष भाई. तर मागं पण येणार होता इकडे तो, पण नाही आला, तो आता पुण्याला असतो. तर आता बघूयात, तो येणार आहे, त्याने कॉल केलेला, पनवेलला आहे आता तो, येईल थोड्या टायमात. तर आपण जाऊ स्टेशनला त्याला घ्यायला. आधी उरकू आपण आपलं उरकू, मग तो कधी पण फोन करेल, लगेच निघू. तर मित्रांनो आता मस्तपैकी निघालो आहे. आता बघू, त्याचा फोन आलेला, तो येतो आता स्टेशनला. आता जाऊ आपण, तिथंच भेटू त्याला. मग तो तिथूनच जाईल का बघू काय करतोय. तर बघू आता डायरेक्ट भेटू स्टेशनला. तर मित्रांनो इथं रिक्षा तर भेटले, आता बघूया जाऊया.
कुठं
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर आलेली लोकल 2 वाजून
कुठं टाकला, कुठं दिसत? हा उतरला उतरला, तू पण मला दिसत नाही. हा एक मिनिट. ही आता ट्रेन आली, तिच्या साईडला आली. हा तिकडेच येतोय. शेवटला काय एवढा गर्दी कुठे वाढत चालली? त्या साईडला ह्या साईडला आहे?
प्लॅटफॉर्म क्रमांक 4 वर आलेली लोकल 2 वाजून 16 मिनिटांची छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जायची.
थांब रे, मी रॉंग साईडला आलो काय?
प्लॅटफॉर्म क्रमांक 4 की लोकल 2:16 छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली
ऐक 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 ऐक, हॅलो, इकडून ती आता जी ट्रेन आली त्या साईडला जाऊ ना. त्या साईडला म्हणजे ती आता चालली त्या साईडला ना, असं बोलतोय. ठीक आहे ठीक आहे.
कडक दिसत नाही इकडून, हा दिसला.
गरज आहे का याची? मी तुला भेटलो ना आज.
तर मित्रांनो आता मी आलो इथं स्टेशनला आणि ह्यो आपला बेस्ट फ्रेंड, त्यासाठी आलेलो मी खास. आणि तो इथं भेटलाय खूप टायमानंतर, आधी लय शोधला, तिथपर्यंत गेलो, तो शेवटी भेटला इथं. इथूनच आलो वाटतं मी जाताना,
तुला बोललो इकडे थांब,
इथून नाही सॉरी तिथून उतरलो खाली, चुकलं. आता बघू, एक तर ट्रेन त्याने सोडली आपल्यासाठी, दुसरी ट्रेन आता आहे 10 मिनिटात, त्याने जाईल तो वापस. पण बघूया आता तो आहे तोपर्यंत गणपतीला भेटेलच गावाला, बघूया वापस एकदा.
तर मित्रांनो, मगाशीच मी आलेलो घरी मनीषला सोडून आणि पाऊस पडत होता म्हणून ब्लॉग नाही केला. कसा तरी आलो, छत्री पण नव्हती नेली, फक्त फोन उचलला आणि निघालो. तर आता बघूयात, आता मी चाललो ऑफिसला, सोबत आहे राहुल भाई. राहुल भाई भरपूर दिवसातून दिसतो आपल्या ब्लॉगमध्ये, कारण की तो काय येतच नाही, पावसा पाण्यात बाहेर पडूच वाटत नाही. तर काय, तर आता बघूयात काय होतंय. मी तर चाललो ऑफिसला, लास्ट म्हणजे लास्टच जातोय, उद्यापासून घरी घरी.
उद्यापासून फिरायचा मस्त, घेऊन जातो फिरायला मस्त.
हा, आणि मस्त ब्लॉग. गणपतीचं पण सीझन येते, डेकोरेशनचं सामान वगैरे घ्यायचं, तिकडेच काम राहुल भाई आणि मी काम पच्चीस, बाकी काय नाही. तर बघूया, सिग्नल, जाऊ लगेच ऑफिसला, काम परचेस करू, पैसा घेऊ आणि सटकू घरी. तर मित्रांनो, ऑफिसमधून पण निघालोय, आता बघू चाललोय घरी. आता सुट्टी उद्यापासून काय नाही, आता घरी. आता उद्यापासून बघू काय करायचं.
डेकोरेशनचा आहे गणपती बाप्पांचा.
हां, ते पण फिक्स करायला पाहिजे. बघू यावर्षी आता काय वेगळंच आहे डेकोरेशन पण, इथूनच घेऊन जायचं, बघायला तर तुम्हाला भेटेलच कसं काय ते, बघूया. तर मित्रांनो, आता आम्ही ऑफिसमध्येच बसलेलो. काय हा माझ्याकडे आहे ना मग काय आणायला आलेलो आपण, हे काय होतं?
मोबाईल कुठे माझा? वेळ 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 घाले का
हा भेळ. तर मैदानातून ऑफिसमधून बसलेलो, तिथून आलो भेळ आणायला. आता जाऊ तिथं आणि खाऊ माटी हाड एकदम जोरात.
ये ना या
तर बाई लोक निघालो आता आपण जायला, चाललो आज ॲडव्हेंचर करायला. ते पण पुढं अमोल आहे, माझं राहुल भाई आहे. चाललो गाडी शिकायला आज, लय दिवसातून गाडी शिकतोय. हा भाई पण आपला रायडर पण आजच भेटला आपल्याला, म्हणून बाकी काय नाही, ह्याच्या भरोश्यावरच आपल्याला गाडी भेटते, बाकी काय नाही, बाकी कोणी बी असू दे. चला बघू आता कसं काय होतंय, होईल ना बरोबर?
बरोबर आहे.
नाही बाबा का बरा नाही. तर बाई लोक वापस घरी जाताना ब्लॉग स्टार्ट करतोय, कारण की गाडी काय चालवलीच नाही. गाडीचा काय सीन झाला भाई? हो भाई, चावी घरी. आम्ही चाललो गाडी चालवायला आणि आपल्या हेवी ड्रायव्हरला पण भूक लागली म्हणून कॅन्सल केला आज. उद्या बघू उद्या.
तर मित्रांनो, आता चाललो आहे मस्त जेवण वगैरे ऑफिसमध्ये. गाडी तर काय मी चालवायला नाही गेलो, कारण की त्याला पण कंटाळा आलेला आणि बोला उद्या चालू आता. तर आता बघूयात, आता किती 10 वाजलेत तरी अजून ब्लॉग काय अपलोड झाला नाही कालचा. तर आता बघूयात, तो येईल शुभमदा, मग लगेच फोन घेऊन जाता, काय प्रॉब्लेम झाला बघू, लगेच अपलोड करू. आता तर आता काय नाही होत अपलोड करून बघतो. तर बघूयात आता काय होतंय. बसतोय ऑफिसमध्ये, उद्या तर काय कामावर नाही जायचं, रिलॅक्स एकदम. बघूयात. आजचा पण दिवस एक नंबर होता. अजून एडिटिंग वगैरे करायचे तर काय नाही विषय, काय एकदम सिम्पल आहे. वगैरे आता येतील थोड्या टायमाने सगळे जेवण वगैरे 10:30पर्यंत करून टाकू. तर मित्रांनो, व्लॉग तर आपला अपलोड झाला आहे, जाऊन लवकर बघा तो, तर बघितला पण असाल काय काय नाही. आता बघूयात, आता ऑफिसमध्ये आम्ही आलो आहे, म्हणजे आलो आहे म्हणजे काय तिघेच आहे, अमोलदा, शुभमदा आणि मीच आहे. बघू आता तर 11:30पर्यंत इथेच थांबू, जाऊ आपापल्या घरी झोपायला. आजचा व्लॉग मी इथंच एंड करतो, भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये. ओम साईराम.